हा ढोकळा बघा किती छान जाळीदार मऊसूत असा अगदी स्पंज सारखा ढोकळा तयार झालाय. अगदी विकतचा ढोकळा मिळतो ना तसाच आपला हा ढोकळा तयार होतो. आज मी तुम्हाला मार्केटमध्ये मिळणारा मऊसूत जाळीदार स्पंज ढोकळा घरच्या घरी अगदी परफेक्ट प्रमाणात आणि अचूक पद्धत वापरून कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. खूप वेळा ढोकळा ट्राय केला तरी बऱ्याचदा ढोकळा बनवताना ढोकळा फसला जातो, म्हणावी तशी त्याला जाळी पडत नाही, ढोकळा खाताना दाटल्यासारखा होतो, चिकट होतो. असं होऊ नये यासाठी परफेक्ट प्रमाण आणि योग्य पद्धत माहिती असणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी इथे आपण वाटी आणि वजनी असं दोन्ही प्रमाण बघणार आहोत, जेणेकरून तुमचा ढोकळा पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट आणि जाळीदार तयार होईल. तर सुरुवातीला आपण इथे वजनी प्रमाण बघणार आहोत. तर इथं मी विकतचं अडीचशे ग्रॅम एवढं हे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरी दळलेलं पीठ असेल तरीही चालेल, पण अगदी बारीक असं आपल्याला हे बेसन पीठ घ्यायचं आहे. सात ग्रॅम आपण इथे सायट्रिक ऍसिड घेतलेलं आहे. याला बऱ्याच ठिकाणी लिंबू सत्व असं सुद्धा म्हणतात. तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोर्समध्ये हे लगेचच मिळून जाईल. यामध्ये आपल्याला सात ग्रॅम एवढं मीठ घ्यायचं आहे. इथे आपण पाव चमचा येलो फूड कलर घेतलेला आहे. पाच ग्रॅम आपण इथे खायचा सोडा घेतलेला आहे. सोडा घेताना नेहमी फ्रेश असा सोडा वापरायचा. पंचवीस ग्रॅम आपल्याला इथे साखर घ्यायची आहे आणि पंधरा ग्रॅम आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. तर हे सगळं साहित्य मी तुम्हाला वजनी प्रमाणात सांगितलेलं आहे. आता आपण वाटी प्रमाणाने सुद्धा बघणार आहोत. तर इथं मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीवरती घरातील एखाद्या वाटीने आपल्याला मोजून एक वाटी एवढं हे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्येच आता आपण दुसरी वाटी घातलेली आहे आणि ही तिसरी म्हणजे अर्धी वाटी. आता वाटीने मोजून आपण हे अडीच वाट्या एवढं हे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. घरातील कोणतीही एक रेग्युलर वाटी असते त्या वाटीने मोजून अडीच वाट्या एवढं हे चण्याचं पीठ घ्यायचं. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पीठ छान चाळून घेतलं की त्याच्या गुठळ्या होत नाहीत, त्यामध्ये काही जाळ्या आळ्या असतील तर त्याही निघून जातात. तर गुठळ्या नसलेलं छान असं मऊसूत आपलं इथं पीठ बनवून तयार झालंय. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊया. तर घरातील पोह्याच्या चमच्याने मोजून आपण इथे तीन चमचे एवढी साखर घालायची आहे. तर चमचा घेताना अगदी बारीकही नसावा आणि खूप जास्त मोठाही नसावा, मीडियम साईजचा इथं मी चमचा वापरलेला आहे आणि त्यानं तीन चमचे आपण इथे साखर घालून घेतलेली आहे. आता ज्या चमच्याने मोजून आपण साखर घेतलेली आहे त्याच चमच्याने मोजून आपल्याला इतर सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर इथं बघा एक चमचा एवढं मी हे सायट्रिक ऍसिड घेतलेलं आहे. चमच्याने मोजून आता आपण इथे मीठ घालतोय. तर मीठ बघा अर्धा चमचा एवढं हे मीठ भरलेलं आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा हा येलो फूड कलर वापरायचा आहे. इथे आपल्याला हळद अजिबात वापरायची नाहीये, आपण इथे फूड कलरच वापरणार आहोत. आपण यामध्ये सोडा वापरलेला आहे, त्यामुळे जर आपण ह्यामध्ये हळद घातली तर सोडा आणि हळदीचं रिॲक्शन होतं आणि मग ढोकळ्यावरती लाल पॅचेस येतात. त्यामुळे आपण इथे नेहमी फूड कलरच वापरायचा आहे. आता ज्या वाटीने मोजून आपण चण्याचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून आपण पाणी घेणार आहोत, म्हणजे पाण्याचा सुद्धा आपल्याला अगदी परफेक्ट असा अंदाज येणार आहे. तर सुरुवातीला ही एक वाटी आहे ती पूर्ण एक वाटी मी यामध्ये घालून घेतेय आणि हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
लागेल तसं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मिश्रण खूप जास्त पातळ होतं. मिश्रण मिक्स करत असताना एकाच डायरेक्शनने फिरवत आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाही. आता आपण इथे दुसरी वाटी भरून घेतली आहे, त्याच्यातलं अगदी थोडं पाणी मी यामध्ये घालतीये आणि हे कोरडं पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून हे पीठ व्यवस्थित भिजवून घेतेय. आता सगळं कोरडं पीठ आहे ना ते व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, पण तरी पण आपलं जे पीठ आहे ते थोडंसं घट्टसर आहे, तर आपल्याला इतकं घट्ट पीठ नकोय. तर यामध्ये मी आणखीन दोन ते तीन चमचे पाणी घालून घेतेय आणि हे पीठ छान असं फेटून घेतेय. पीठ तुम्ही जितकं जास्त फेटून घ्याल तितका ढोकळा मऊसूद, जाळीदार आणि अगदी हलका तयार होतो. तर हे पहा, या पद्धतीनं मिक्स करत आपण हे छान असं फेटून घेतलंय. या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवं आहे. तर आता आपण यामध्ये किती पाणी घातलं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. सुरुवातीची एक वाटी आणि दुसऱ्या वाटीतलं हे अगदी पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता ज्या चमच्याने मोजून आपण इतर साहित्य घेतलं होतं त्याच चमच्याने मोजून आपल्याला दोन चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. तर तेल घेताना आपल्याला राईचं तेल सोडून इतर कोणतंही तेल तुम्ही यामध्ये वापरू शकता. तेल घातल्यामुळे ढोकळा खाताना दाटल्यासारखा होत नाही आणि बराच वेळापर्यंत छान मऊसूत राहतो. आता एकाच डायरेक्शनने फिरवत ह्याला छान फेटून घेऊया. पिठामध्ये तेल व्यवस्थित असं एकसारखं लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे झाकून एक पाच सात मिनिटं ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तर ठेवा, नाही ठेवलं तरीही तुम्ही लगेच ढोकळा बनवू शकता. ढोकळा वाफवण्यासाठी इथं मी असं एक पसरटं ताट घेतलंय, ज्याच्या कडेची जी काट आहे ती एक ते दीड इंच उंच आहे, म्हणजे यामध्ये ढोकळा व्यवस्थित असा सेट होतो. नेहमी भांडं घेताना पसरटं भांडं घ्यायचं, ज्यामध्ये ढोकळा व्यवस्थित शिजला जातो. उभट भांडं घेतलं की ढोकळा त्यामध्ये व्यवस्थित शिजला जात नाही, आतमध्ये कच्चा राहतो. त्यामुळे नेहमी पसरट भांडं घ्यायचं, ज्यामुळे ढोकळ्याला जाळी सुद्धा छान पडते. आता झाकण काढून पाहूया. त्या पिठावरती बघा खूप छान असे बबल्स आलेले आहेत. त्याच चमच्याने मोजून आपण आता एक चमचा एवढा हा सोडा घेतलेला आहे. सोडा घालण्यापूर्वी आपण गॅसवरती ज्यामध्ये आपण ढोकळा स्टीम करणार आहोत ना ते पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडा डायरेक्ट चमच्याने न घालता हातावरती असा सोडा घेऊन हात उलटा करायचा आणि तळापासून छान असं फेटून घ्यायचा आहे. सोडा पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं. ही स्टेप आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. पीठ बघू शकता अगदी छान असं दुप्पट तिप्पट फुललेलं आहे आणि अगदी लोण्यासारखं हलकं झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला लगेचच हे पीठ त्या ताटामध्ये ओतून घ्यायचंय, ज्यामध्ये आपण ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये हे सगळं पीठ घालून घ्यायचं आणि हे ताट आपल्याला लगेचच वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं बघा कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलंय, पाण्याला चांगली उकळी आली आहे. यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे आणि त्यावरती हे ताट मी व्यवस्थित असं ठेवून घेणार आहे. वरून आपल्याला एक असं ताट झाकायचं आहे जे व्यवस्थित सगळीकडनं पॅक बंद असेल आणि याला पंधरा मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटाच्या अगोदर आपल्याला ढोकळा अजिबात काढून पाहायचा नाहीये. पंधरा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही ढोकळा काढून पाहू शकता. वरचं जे ताट आहे ते आपल्याला अगदी अलगद काढून घ्यायचंय. ताटावरती जी पाण्याची वाफ असेल ती ढोकळ्यावर पडली की ढोकळा ओला होऊ शकतो. ढोकळा शिजलाय की नाही हे पाहण्यासाठी यामध्ये मी एक टूथपिक घालून पाहतेय. टूथपिक जर व्यवस्थित क्लीन निघाली तर समजायचा आपला ढोकळा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता याला कुठेही पीठ चिकटलेलं नाहीये. आपला ढोकळा व्यवस्थित असा वाफवला गेला आहे.
ढोकळा पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे, तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊया. तर तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलंय. यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, दोन हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घेतल्या त्या घालून घ्यायच्या, दहा ते बारा आपण कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. ही मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली की यामध्ये अर्धा कप आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याला इथे चांगली उकळी येऊन द्यायची आहे. पाणी चांगलं उकळलं की यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि अगदी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. इथं कुठलाही आपल्याला पाक तयार करायचा नाहीये, फक्त इथं आपल्याला साखरेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि हे पाणी मिक्स करून आपण हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथं आपला ढोकळा सुद्धा छान असा थंड झालेला आहे. यावरती जे पाणी घालणार आहे ते पाणी सुद्धा पूर्णपणे थंड असायला हवं. गरम असताना जर आपण ढोकळा कट केला तर ढोकळ्याचे जे काप आहेत ते व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याला कट करून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला ज्या आकारात हवा आहे त्या आकारामध्ये ढोकळ्याचे काप व्यवस्थित पडतात. ढोकळ्याच्या वरून घालण्यासाठी आपण जो छान असा तिखट गोड तडका बनवलाय तो तडका आता आपण यावरती घालून घेऊया. ही फोडणी यावरती छान अशी पसरवून घालायची आहे. आतपर्यंत पाणी छान मुरलं पाहिजे, कारण ढोकळ्याला छान जाळी आलेली आहे, त्यामुळे हे पाणी आतपर्यंत छान मुरलं जातं. ढोकळा बराच काळापर्यंत छान मऊसूत राहतो, खाताना दाटल्यासारखा होत नाही आणि अगदी मस्त असा आपला मार्केट सारखा ढोकळा बनवून तयार होतो. यावरती आता आपण सगळ्यात शेवटी घालणार आहे ती म्हणजे अगदी बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते किसून घातलं तरी पण चालेल. आणि मस्त असा आपला इथे ढोकळा बनवून तयार झालेला आहे. एक ढोकळा इथे मी तुम्हाला काढून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा जाळीदार मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच ढोकळा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. तर ढोकळा बनवत असताना भरपूर साऱ्या टिप्स मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तरीही तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आता हा ढोकळा बघा अगदी काटोकाट असा एकसारखा जाळीदार बनलेला आहे. इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरा आणि मस्त असा अचूक प्रमाणामध्ये ढोकळा तयार करा. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत चटणी कशी करायची ते सुद्धा पाहूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठ एवढी कोथिंबीर घ्यायची, दहा ते पंधरा पुदिन्याची पाने, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचे बारीक तुकडे तयार करून घ्यायचे, दोन लसणाच्या पाकळ्या घालायच्या, दोन चमचे एवढी साखर घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि आपण जो तयार करून घेतलेला ढोकळा आहे ना त्या ढोकळ्याचे बारीक तुकडे तयार करून घालायचे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून ह्याची बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. तर ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी ही अशी मस्त चटपटीत आपली इथं चटणी बनवून तयार झालेली आहे. ढोकळ्याचे तुकडे घातल्यामुळे चटणीला छान दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा ही चटणी खूप छान लागते. एकदा या पद्धतीने तुम्ही असा हा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार करून पहा आणि त्याबरोबरच ही चटणी सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. मुलांना टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा हा अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा हा ढोकळा आहे. घरामध्ये अचानक पाहुणे आले किंवा छोटी मोठी पार्टी असेल तर त्यावेळेस तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.